कोपरगावकरांसाठी एक सुवर्ण संधी विस्पुते सराफांचा विश्वास आता वास्तुनिर्मिती क्षेत्रातही दृढपणे उभा राहत आहे कोपरगावच्या मध्यवर्ती ठिकाणी येवला रोड रामलास शेजारी एकविरा कॉम्प्लेक्स हे भव्य रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्रोजेक्ट तुम्हाला हक्काचा पत्ता देण्यासाठी सज्ज आहे कोपरगावात प्रथमच हायवे टच लक्झरी फ्लॅट प्रशस्त शॉप्स आणि आधुनिक ऑफिसेस तेही एकाच ठिकाणी अधिक माहितीसाठी संपर्क करा एट टू झिरो एट फाईव्ह झिरो झिरो फोर वन आणि नाईन एट टू टू फिफ्टी फाईव्ह वन वन फाईव्ह थ्री धन्यवाद काय स्टेटस आहे आरोपी काय स्टेटस आहे आरोपी अटक केले काल दुपारी श्रीरामपूर शहरामध्ये एकतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी बंटी जागीरदार नावाच्या व्यक्तीची हत्या झाली दोन हल्लेखोरांनी मोटरसायकलवर येऊन त्याच्यावर फायरिंग केली त्यांना शिफ्ट केलं दरम्यान काळात त्यांचा मृत्यू झाला यामध्ये जे दोन मुख्य आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आली आहे त्यांना काल संध्याकाळीच रात्री उशिरा त्यांना ताब्यात घेतलेलं आहे खात्री केली असं त्यांनीच गुन्हा केल्याचं त्यांनी कबुली केलं आहे हत्यारी आपण त्यामध्ये रिकवर केलं आहे त्यामध्ये आणखीन अन्य कुणी आहेत का सुद्धा आमचा तपास चालू आहे सध्या श्रामपूर शहरात शांतत आहे तिथे एस पी ॲडिशनल एस पी आणि आमचा बंदोबस्त आहे आणि आम्ही सर्व सगळं लक्ष ठेवून आहोत काल रात्री आरोपी आणल्यानंतर आता त्याचं इंटरोगेशन सुरू आहे आणि आता तपासाची अगदी प्राथमिक स्टेज आहे त्यामुळे ह्या बाबतीत मला आता भाष्य करता येणार नाही परंतु आमचा तपास चालेल तसं काय असेल दुसरी काय पार्श्वभूमी असेल तर त्याचा आम्ही तपास करू ज्याची हत्या झाली आहे त्याचे देखील काही गुन्हेगारी त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत ज्याचा त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत हो, मिलो language, मिलो। या संदर्भात तपास चाललो आहे बाकी सर्व माहिती आम्ही घेऊन आपल्याला कळवू